मंडळी नमस्कार. उद्या tripuripaurnima आणि आज ही तयारीची शेवटची रात्र. काम एकदम अंतिम टप्प्यात आलं आहे. पुन्हा आपण उद्या पूर्ण तयारींशी आपल्याला भेटणार आहोत नवीन व्हिडिओसह. गेल्या वेळी मंडळी आपण पूर्ण तयारी जी होती ती पूर्ण तयारीचा व्हिडिओ टाकला होता, पण या वेळेला मी पूर्ण तयारीचा व्हिडिओ नाही टाकला आहे, तर शॉर्टकटमध्ये जे झाले तेवढं तेवढ्याचा व्हिडिओ आता टाकला आहे. अखिल, सारवण बिरवण टाकायचं आहे काय? नाही ना? मग हे आता खराब झालं एवढं, नुसतंच झाडून टाकतोय.
हा बघ, ह्या पट्ट्या आहेत ना, अशा पेस्ट करत आहे.
मंडळी नमस्कार, मी हेमंत बैकर स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे bhatkantieksafar. मंडळी आज आपण आलो आहे दापोली तालुक्यातल्या वडाच्या कोंड इथे. आज आहे tripuripaurnima आणि त्रिपुरी पौर्णिमेनिमित्त इथे दरवर्षी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केलेले असतात. कुठल्याही प्रकारचे हेवे दावे न ठेवता आणि राजकीय मतभेद बाजूला सारून इथली जी मंडळी जी झटत असते दरवर्षी ती वाखाणण्याजोगं असतं.
आणि मी
tripuripaurnimeniमित्त थोडक्यात नंतर सांगेनच आपल्याला.
मंडळी
आपण दरवर्षी इथे दर्शनाला येण्याचा प्रयत्न करतोच आणि यावर्षीचं खास आकर्षण आहे ते दापोली तालुक्यातले जे हनुमान मंदिर आहे त्याची प्रतिकृती हुबेहूब साकारण्याचा इथे प्रयत्न ग्रामस्थांनी केला आहे आणि तेच बघण्यासाठी आपण आता तिकडे जातोय.
चला मंडळी,
आज जाऊ आपण.
हे का आमचे आहेत नेहमी आमची शूटिंग याला
मंडळी मगाशी मी आपल्याला म्हणालो होतो की त्रिपुरी पौर्णिमेबद्दल मी थोडंसं आपल्याला सांगेन. tripuripaurnima म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमा. कार्तिक शुद्ध पौर्णिमेला दोन पवित्र तत्वे शिव आणि विष्णू यांची मध्यरात्री भेट होते, म्हणून त्या दिवशी बेळ आणि तुळस वाहून त्यांची पूजा करतात. या दिवशी घरोघरी अंगणात मंदिरात दिवे लावण्याची पद्धत आहे. कार्तिक स्वामींचे या दिवशी दर्शन शुभ मानले जाते आणि प्रत्येक देवस्थानाच्या ठिकाणी जे दीपस्तंभ असतात, उंच दगडी दीपस्तंभ असतात, त्याच्यावर दीप प्रज्वलित केले जातात. आणि <clears throat> Tarakasur नावाच्या असुराला तीन मुलं होती, त्यांची नावं अशी आहेत तारक्ष, कमलाक्ष आणि विद्युन्माली.
आणि मयासुराने त्यांच्यासाठी तीन पुरं बनवली आणि ते देताना त्यांना बजावलं की देवांच्या वाटेला जाऊ नका, तुम्ही त्रास देऊ नका. पण शेवटी असुर ते असुरच. शेवटी त्यांची कायमची खोड मोडण्यासाठी श्री शंकराने त्यांचा नाश करून या त्रिपुरांची होळी केली. अशा प्रकारे चांगल्या वृत्तीने वाईट वृत्तीवर मिळवलेला विजय साजरा करण्यासाठी त्रिपुरारी दीपोत्सवाची प्रथा सुरू झाली. कार्तिकी पौर्णिमेस प्रत्येक मंदिरातून, विशेषतः शिवमंदिरातून त्रिपुरवाती लावल्या जातात. महाराष्ट्रातील सर्व मंदिर अशा तऱ्हेने उजळून निघतात जणू काही देव दिवाळीच साजरी करतायत. देवानीच मंदिर प्रकाशमय केली आहेत, म्हणून या त्रिपुरी पौर्णिमेला मोठी दिवाळी किंवा देव दिवाळी असंही म्हणतात.
I think changing now is आपल्याला तुम्हाला फुलोवर केली Easy you will get the.
भयनाशिनी.
मंडळी, कार्यक्रम म्हटलं की वेगवेगळ्या कमिट्या स्थापन केल्या जातात आणि गावाची जी महत्त्वाची कमिटी असते ती सोडून उत्सव कमिटी स्थापन केली जाते आणि त्याच कमिटीतले मेंबर्स आपल्यासोबत आहेत. अमितदादा आहे. अमितदादाकडनं आपण जाणून घेऊ की हे सगळं यशस्वी करण्यामागं त्यांना काय काय करावं लागलं, किती दिवस तयारी करावी लागली. आपल्या इथे आता ग्रामस्थ आहेत, त्यामध्ये अमितदादा, अमितदादाला मी फार जवळून ओळखतो आणि त्याच्याबद्दल सुद्धा मी आणखी एकदा पुन्हा एकदा तुम्हाला सांगेन. पण ही उत्सव जी कमिटी आहे त्यामधले मेंबर्स आहेत आणि इकडे कमिटीचे अध्यक्ष श्री राजू राऊत आणि ग्रामस्थांनी ही सगळी मंडळी आहेत. तर आपण आता मगाशी म्हणालो की हा सगळा प्रोग्राम सक्सेस करण्यासाठी त्यांना काय काय करावं लागतं ते थोडक्यात आपल्याला अमितदादा सांगेल आणि मग बाकीचे आपली आपली मतं मांडतील. अमितदादा.
नमस्कार. अ, सर्वप्रथम अ, मी ह्या दादांचं अ, अभिनंदन करतो की ते दरवर्षी आमचा इथे काम करताना व्हिडिओ करतात, तर त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. तर आम्ही गेल्या वर्षी श्री मार्लेश्वर प्रतिकृती केलेली होती. त्याच्या आधी आम्ही चंडिका मंदिर उभारलेलं होतं, तर त्याला खूप प्र चांगला प्रतिसाद मिळाला. मग ह्यावर्षी आमचे कमिटीचे अध्यक्ष आहेत राजेंद्रजी राऊत, ते मारुती भक्त आहेत. तर ते दर शनिवारी मार दा दापोली बाजारपेठ येथील मारुती मंदिरमध्ये मारुतीच्या दर्शनाला जातात. तर त्यांना असं वाटलं की आपण एक मारुतीचं मंदिर उभारूया म्हणून, आणि त्याने आमची कमिटीची मीटिंग झाली, त्याच्यामध्ये तो विषय गेला. तर सगळ्यांनी एकमताने ते आम्ही मारुती मंदिर उभारण्याचं ठरवलं. त्यासाठी आम्ही बाजारपेठ मारुती ट्रस्टी आहेत त्यांना भेटलो, त्यांची परवानगी घेतली. त्यांनी पण मोठ्या मनाने आम्हाला सर्व परवानगी दिल्या आणि आम्हाला वेळोवेळी सगळी मदत केली. तर आम्ही करायचं ठरलं, दसऱ्याच्या दिवशी आमचे आम्ही नारळ वाढवला आणि तिथपासून आम्ही कामाला सुरुवात केली. तर आपल्या इथे जी सगळे हा देखाव उभारण्यामध्ये कोणीही कलाकार बाहेरचा नाही आहे, सगळे आपले स्थानिक लेवलचे सगळी मुलं आहेत आणि सगळे आपले कामधंदे सांभाळून संध्याकाळी कामावरनं आल्यावर कामाला सुरुवात करायची, पहाटे उशिरापर्यंत काम करायचं, सकाळी उठून परत कामाला जायचं. हे आमचा दिनक्रम ठरलेला होता गेले वीस दिवस. त्याच्यामध्ये एक आठवडा पावसाचा व्यत्यय आला, त्याच्यामध्ये अजून आम्हाला उशीर झाला. आम्हाला ह्याच्यामध्ये अजून डिटेलमध्ये काम करायचं होतं, पण थोडं आमचं राहून गेलं आहे. तरी आम्ही परिपूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे. तर दोन व मागील दोन वर्षामध्ये आम्हाला म्हणजे आम्ही गुहा सदृश आम्ही मंदिर उभारलेलं, त्यामुळे आम्हाला एवढं साहित्य नव्हतं लागलं. परंतु ह्यावेळी आम्हाला लाकूड साहित्य त्याच्यामध्ये आम्हाला खूप लागलं. तर त्याच्यासाठी आम्हाला दापोलीमध्ये की जुन्या घराचं बांधकाम कुठे चाललं आहे ते आम्हाला शोधायला लागलं. तर आमचे एक दोन मित्र होते की त्यांनी घर दुरुस्तीला काढलेलं होतं, तर त्यांचं त्यांनी आम्हाला सहकार्य करून जे त्यांचं साहित्य होतं बा घराचं बाजूला काढलेलं ते आम्हाला दिलं. आमचं दरवर्षीचं त्यातलं साहित्य असतं ते म्हणजे आम्ही वापरलेलं जुन्या साहित्यांपासून आम्ही प्रतिकृती उभारलेली आहे. त्याच्यामध्ये आम्हाला पुठ्ठा, नंतर पुठ्ठा प्लाय, प्लाय, रिपा यांचा वापर झालेला आहे. शाडूची मू मातीची मूर्ती आपण बनवलेली आहे मारुती. त्याच्यामध्ये आम्हाला प्रवीण वेळणसकर तसेच अक्षय मांडवकर यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. ह्या मूर्तीसाठी साधारणतः अकरा गोणी म्हणजे जवळजवळ त्या मूर्तीची मूर्तीचं वजन हे साडेपाचशे किलो गेलं होतं. त्यामुळे ते पण खूप चॅलेंजिंग होतं की मूर्ती आम्हाला आम्ही शेजारीच आम्ही बनवलेली, ती आम्हाला इथे गाभाऱ्यामध्ये आणायचं होते. तर त्याच्यामध्ये पण आम्हाला खूप म्हणजे टेन्शन पण होतं आणि एक चॅलेंजिंग होतं. आणि हे मंदिर आहे हे पूर्ण आम्ही लहानपणापासून आम्ही मंदिरामध्ये गेलो आहे. बाजार इथले सगळी असा कोणी माणूस नाही आहे तालुक्यातला की तो या मंदिरमध्ये गेला गेलेला नाही. त्यामुळे असं मंदिर उभारणं हे खूप चॅलेंजिंग होतं, कारण का प्रत्येक गोष्ट इथे सगळ्यांना माहिती आहे बारकावे बारकावे. तर जे ज्या ज्या लोकांनी अजूनपर्यंत येऊन गेलेत त्यांनी आमची खूप स्तुती केली आहे, कारण का त्यांना असं कुठे जाणवलंच नाही आहे. त्यांनी म्हणजे आमचं भरभरून कौतुक केलं आहे. तर ह्यामध्ये आम्हाला ज्यांचं ज्यांचं सहकार्य लागलं लाभलं आहे, आता मी सर्वांची नावं नाही घेऊ शकत. आम्हाला ज्या ज्या मंडळींचं सहकार्य लागलं आहे, आमच्या ग्रामस्थांचं असेल, न त्यानंतर आमचे मित्रमंडळी आहेत बरेच, त्यांचं आहे, मारुती देवस्थान ट्रस्ट आहे की त्यांनी आम्हाला वेळोवेळी जे जे सहकार्य लागेल ते आम्हाला केलेलं आहे. तर आम्ही सर्वांचे आभार व्यक्त करतो.
मंडळी, मंडळाचे अध्यक्ष, या कमिटीचे अध्यक्ष, जी उत्सव कमिटी आहे त्या कमिटीची जी सक्सेस आहे आणि त्याचे हे अध्यक्ष आहेत राजू राऊत, त्यांच्याकडनं आपण थोडक्यात जाणून घेऊ की हे सगळं उत्सव जो सक्सेस झाला आहे त्याच्यामागे त्यांना किती कष्ट करावे लागलेत आणि हे सगळं चॅलेंज कसं स्वीकारलंय त्यांनी.
नमस्कार. चॅलेंज म्हणजे खूप चॅलेंज होता, कारण आम्ही दोन वर्ष जसं अमित म्हणाला तसं गाभारा गुहा आणि असं होतं. हा जो का आता जे काम हे केलं आहे ह्याला काटकोन आहे डायकोन आहे हा विषय मोठा मोठा म्हणजे चॅलेंज मोठा विषय होता तो. त्याप्रमाणे तो करायचं म्हणजे त्याच्यासाठी हे जे लागले ते खांब, हे लागलेले खांब आणि समोर जी आपण जी जाळी आहे,
मंडळी, मी खांब तुम्हाला दाखवतोच, कारण मला सुद्धा त्याचा अप्रूपच आहे, कारण मी मला वाटतं आता त्याचा व्हिडिओ घेतला आहे, पण या खांबाचा खांबांचा जो उल्लेख झाला ते खांब मी तुम्हाला मुद्दामून दाखवेन. आणि जो काय व्हिडिओ मी आधी आपला बाजारपेठेतला व्हिडिओ आहे तो सुद्धा तुम्ही कम्पेअर करू शकता, त्याचाही मी व्हिडिओ ह्याच्या पुढे आपला अटॅच करेन किंवा सेपरेट टाकेन, पण मुद्दामून तो बघा आणि ते खांब खांबाकडे मुद्दामून बघा. मी मुद्दामून खांबाचा दोन्ही बाजूचा व्हिडिओ आपल्यासाठी नक्की घेतलाय. दादा बोला.
पुढे ही हे जे समोर जी जाळी आहे ला जी फक्त लाकडांमध्ये रिपांच्या पट्ट्यांमध्ये बनवलेली आहे, त्याला पण लागलेली जी मेहनत, त्याला लागलेला सुतारकाम या बाबतीत आहे ना, याच्यामध्ये खूप खूप मेहनत आणि खूप सुतार आपले तर असा रेग्युलर काम करणारा सुतार आपल्यामध्ये कोणी नाही आहे, पण तरीसुद्धा आपल्या इथली स्थानिक मंडळी म्हणजे त्याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिकसुद्धा आहेत. म्हणजे आमचे आमच्या माझे काका सुरेश राऊत, विनोद राघव रघुनाथ राऊत यांनी ते खाचा मारणं, त्याचे आणि त्यांचा मुलगा विनोद विनोद राऊत यांनी ते खाचा मारणं आणि ते बनवणं, डायकोनात घेणे काटकोनात घेणे हे महत्व मोठा चॅलेंजिंग गोष्ट होती. त्याने ते पूर्ण केल्यामुळं त्याला जो आकार आला आहे आणि त्याला जी परफेक्शन परफेक्शन आलं आहे त्याच्यासाठी त्यांचा हॅट्सऑफ. त्यामुळं पूर्ण काळ ह्याला पूर्ण ज्या डेकोरेशनला आणि त्याच्यामध्ये बाकी ह्या ज्या तुम्ही आता ह्या खिडक्या बघताय, दरवाजे बघताय, त्यांना जो हे आलं आहे म्हणजे त्याला भरीव नाही भरीवपणा आला आहे, त्याच्यासाठी सुद्धा ज्या ज्या आपल्या आपल्या मंडळातले संकेत आणि जो पद्या किंवा आमचा रोशन ह्याने जी मेहनत घेतलेली आहे, आमचा छोट्या मंडळी हा एक वरद वरद आगरे ह्यानी सचिन शिगवण, आपल्या समोरच्या कमान्या हे आपले सचिन शिगवण यांनी जे केलेले आहेत ना, त्यामुळे जो आकार आला तो मोठा सर्वात चॅलेंजिंग गोष्ट होती. त्यानंतर बाहेरून गेला तर फ्रंट डोअर, फ्रंट व्ह्यूज म्हणजे जे आपण जो वरचा सिलिंग वरती जो प कौलाचा फील वगैरे देणं, त्या गोष्टी तो अतिशय महत्त्वाचा आणि अतिशय चॅलेंजिंग गोष्ट होती. ते त्यांच्यामुळे सहकार त्यांच्या सहकार्यामुळे आणि त्यांच्या प्रयत्नामुळं तो हे झाला, तो मला चॅलेंजिंग वाटला आणि तो आपल्या सगळ्या पोरांच्या सर्वांच्या मेहनतीने सक्सेस झाला. आणि आता त्याच्या पोचपावती जे मारुती मंडळ आपले जे हे आहे त्यांनी जी आम्हाला पोचपावती दिली, एक number perfect same to same या गोष्टीचा त्यांनी हे दिला, त्यात आम्ही जिंकलो असं मला वाटतं.
पण दादा मला काय म्हणायचं आहे की इथल्या इथले जे ग्रामस्थ आहेत, इथली मुलं आहेत, त्या सगळ्यांना एकत्र करण्याचं चॅलेंज होतं की नव्हतं, की इझी सगळे गोळा झाले, काय झालं?
अजिबात नाही. एकूण एक मुलं, एकूण एक बरीचशी मुलं म्हणजे एकूण एक मुलं सगळ्यांचा म्हणजे मी करायचा प्रयत्न करत होतो आणि माझ्या शब्दाला कोणीही टाळलं नाही. मी जो बोलत होतो ते मी मी असं केलं होतं की बॅच केल्या होत्या, ब अमुक अमुक काम अमुक अमुक मंडळींनी करायचं, अमुक अमुक काम अमुक अमुक मंडळी. मी चार चार मंडळ ग्रुप का चार चार मंडळींचा ग्रुप करत होतो आणि त्याने मला साथ दिली. जिना बनवणं अमुक मंडळी, हे करणं अमुक मंडळी, वरचा हे करणं, वेल्डिंग करणं, लाकूड काम करणं, असं मी बॅच बनवलेले आहे. माझ्या शब्दाला हे ठेवून हे पूर्ण ते काम पूर्णत्वास आणलं, त्यामुळे ते काम झालेलं आहे.
मंडळी, आपण या मंडळाचे अध्यक्ष श्री राजू राऊत आणि अमित दादा यांची जे काय सक्सेस होतं त्यामागं जी काय स्ट्रगल होतं त्या संदर्भात सगळं आपल्याला त्यांनी सांगितलं आहे. आणि खरंच सांगतो, मी सुद्धा या सगळ्यांना सॅल्यूट करतो, कारण दरवर्षी मी इथे असतोच आणि मी ह्या दोन तीन वर्षाच्या मागच्या ह्याचे प्रसंग सांगेन इथले, कारण इथे याच्या आधी ज्या प्रतिकृती साकारल्या जायच्या त्याच्या आधी शिल्प साकारली जायची, फळांमध्ये, बर्फामध्ये किंवा वाळू शिल्प असायची. पण त्यावेळेला आपण इथे येत होतो पण चॅनल नव्हतं, त्यामुळं तुमच्यापर्यंत पोहोचवलं नाही ते. आणि याच्या पुढेही जे काय होईल ते मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करेन. कुठून आलात काका?
हो, दापोली कोकमबाळी.
कोकमबाई.
मला क्षणभर मारुती मंदिर आल्यासारखंच वाटलं.
तुम्ही हां तुम्ही बाजारपेठेतलं मंदिर बघितलेत आणि <laughs> म्हणजे एकदम डिट्यू आहे.
हे सांगतोय काय, त्याच मंदिरात आल्यासारखंच वाटलं मला. काय फरक नाही. हे हे बघा, हे बोर्ड वगैरे सगळे, हे जिना, तो जिना, हे सगळं तसंच.
हो, म्हणूनच तुम्हाला प्रतिक्रिया विचारली.
फक्त तो दरवाजा, तो दरवाजा, हे जसे तसं काय फरक नाही. इव्हन घंट्याची सिच्युएशन हे धन्य मस्त.
सगळे इथले ग्रामस्थांनीच केलेलं आहे, बाहेरचा इतर कोणी नव्हतं, सुतार वगैरे कोणी कोणी नाही इथली.
हे वैशिष्ट्य म्हणजे काय, आमच्या पुरींचा फोटो, हा फोटो एक क्षणभर तसं झाल्यासारखं वाटतंय तिथे.
हो,
मस्त गेलाय.
म्हणजे तुम्हाला असं वाटत नाही की आपण बाबा इथे आणि तिथे फरक आहे?
नाही नाही नाही, शंभर टक्के.
शंभर टक्के. <laughs> कारण तुमची प्रतिक्रिया मुद्दाम विचारली मी की बाबा बाहेरून जे आता दापोलीत राहतात त्यांनी बघितलेलं आहे मंदिर ते, आणि या मंदिराबद्दल आणि त्या मंदिराबद्दल तुम्हाला काय फरक वाटतो?
रोज बघतो येता आता. पाहिलं काय, मारुती मंदिर रोज रोज दर्शन असतं आमचं सकाळ संध्याकाळ दापोलीतलं.
रोज सकाळ संध्याकाळ येता जाता दर्शन होत असते ना आमचं. हे सर्व तसंच तर ठेवा तुम्ही.
हो हो
फोटो आहेत बघा, हे असे आहेत तिथे हंड्या
हो.
मस्त.
Thank you प्रतिक्रिया दि दिल्याबद्दल.
कलाकारांचा खरं करावं तेवढं कौतुक थोडंच आहे.
हो
अरे बघा कलाकारांचे.
हो.
चल चहा प्यायला.
चल काय कुठे आता इथे मीटिंग आहे.
मला काय माहिती तू चहा तू हा चहा.
मंडळी, आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, इतरांना शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मस्त राहा, सुरक्षित राहा. Take care.